पालखी मार्ग आणि तळांवर पालखी सोहळा प्रमुखांनी सुचवलेली कामे प्राधान्याने करावीत, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या.
आषाढी शुद्ध एकादशी सोहळा सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार असून या सोहळ्यासाठी संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचे तीस जून तर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्यात आगमन होणार आहे. पालखी सोहळ्याच्या प्रथा परंपरेचे जतन करण्यासाठी पालखी सोहळा प्रमुखांनी सुचवलेला पालखी मार्ग, पालखी तळ व रिंगण सोहळ्याच्या ठिकाणाची कामे प्राधान्याने करावीत. तसेच पालखी सोहळ्याबरोबर येणाऱ्या वारकरी भाविकांना कोणतीही अडचण येणार नाही याची दक्षता घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या. आषाढी यात्रेच्या पूर्वतयारीबाबत श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास पंढरपूर येथे व्हीसीद्वारे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीस मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अतिरिक्त मुख्य अधिकारी संदीप कोहिनकर, मुख्य अधिकारी प्रशांत जाधव व्हीसीद्वारे उपस्थित होते. तसेच प्रांत अधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, उपअभियंता भीमाशंकर मेटकरी, मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री, उपमुख्य अधिकारी सुनील वाळुजकर आदी उपस्थित होते.